नमस्कार मित्रांनो, मी Nimish Lohare, M P digital news चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या मी आज आलेलो आहे राज हिरो शोरूममध्ये. हिरो कंपनीने एक नवीन मॉडेल लॉन्च केलं. ते मॉडेल आहे Vida. हा जो मॉडेल आहे इलेक्ट्रॉनिक मॉडेल आहे आणि हा चर्चेचा मॉडेल ठरलेला आहे. ग्राहकाची पसंती तुम्ही इथं बघत आहात की ग्राहक काय पसंत करताय मॉडेल. चला तर जाणून घ्या याचं फीचर्स काय आहे आपल्या सेल्स मॅनेजरकडून. आपल्यासोबत सोहन कांबळे, जे हिरोचे सेल्स मॅनेजर आहे आणि बाजारामध्ये एक नवीन वाहन आलं व्हिडिओ, जे व्हिडिओ जी गाडी आहे ती इलेक्ट्रॉनिक गाडी आहे. त्या गाडीबद्दल अधिक माहिती आपण सोहन कांबळे सरांकडून माहिती घेऊया. सर, काय सांगणार, नवीन जी गाडी आलेली आहे?
हिरो कंपनीची Vida ही गाडी आलेली आहे. इलेक्ट्रॉनिक मॉडेल उतरवलेलं आहे कंपनीने मार्केटमध्ये. त्याच्यामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये लॉन्च करण्याचं कारण असं की अपडेशन जे आहे नवीन जनरेशनमध्ये, पेट्रोल गाडी आपण यूज करत होतो, त्याच्यामध्ये आता वाढती महागाई, पेट्रोल यामुळे ज्या गोष्टी आहेत त्याला कॉस्टिंग कमी होते, पेट्रोल कॉस्टिंग तुमची कमी होते. त्याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत आपल्याकडे, एक आहे Vida प्लस आणि एक Vida प्रो. तर एक Vida प्लसवाली जी ती एक लाख तीस पर्यंत गाडी जाते.
अं,
त्याच्यामध्ये तुम्हाला पोर्टेबल बॅटरी सुद्धा मिळते आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर किलोमीटर पर्यंत तुम्ही प्रवास करू शकता.
आणि प्लस आणि प्रो मध्ये डिफरन्स तुम्ही जसं सांगितला, तर प्रोचं किती किलोमीटर गाडी जाऊ शकते?
ती, अं, Vida प्रो जी आहे ती एकशे दहा किलोमीटर पर्यंत आहे तिची रेंज आणि प्लसवाली जी आहे Vida प्लस ती शंभरची रेंजवाली आहे.
अच्छा, मग त्याला फायनान्स अवेलेबल आहे?
हा, फायनान्स अवेलेबल आहे त्याच्याकडे. आपल्याकडे भरपूर असे फायनान्स आहेत सध्या ते फायनान्स करतात इलेक्ट्रिक गाडीवरती, कारण त्यांना आर टी ओ रजिस्ट्रेशन असल्यामुळे त्याला सुख एकदम सोयीस्कर जातात. त्या हिशोबाने आपल्याकडे L N T finance, Kotak finance, Hero finance या प्रकारे आपण फायनान्सचे ऑप्शन.
मग त्याचं व्याज दर किती असतं?
व्याजदर त्याचा सहा पॉईंट नव्याण्णव पासून स्टार्ट होतो.
सहा पॉईंट नऊ. एक असं एक स- अं, ग्राहकामध्ये एक अं, एक प्रश्न आहे की इलेक्ट्रॉनिक वाहन धोकादायक आहे.
हा, तर आपण बोललो ते अगदी बरोबर आहे की गरम होणे, त्यानंतर बॅटरी असे आपण मध्यंतरी ऐकले असेल, पण त्यानंतर आता जे अपडेशनमध्ये आपल्याकडे मॉडेल आले तर असा काही कुठला प्रकार तर सध्या होणार तर नाही. तरी सुद्धा आपण एकदा त्याचे फीचर्स वगैरे जर मी तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे बघितला तर पोर्टेबल सुद्धा आहे आणि किती सोयीस्करपणे तुम्ही त्याला हाताळू शकता.
आणि त्याला इन्शुरन्स काही?
इन्शुरन्स सुद्धा त्याचा पाच वर्षाचा इन्शुरन्स येतो गाडीचा. त्याच्यामध्ये तुम्ही पा एक वर्ष झिरो डे पासून चार वर्ष थर्ड पार्टीमध्ये तुम्ही तो कॉम्प्रेसिव्हमध्ये करू शकता.
आणि जी पासिंगची जी इतर वाहनला, पेट्रोल वाहनला जी पासिंगची सुविधा आहे, तर त्याचं त्याची प्रोसेस सेम आहे का वे वेगळी?
सेम सेम आता पहिले आर टी ओ यायचे, गाडी बघायची, आता तसं नाही. आता आपण ज्यावेळेस हे करताय, गाडी घेताय, तर गाडी घेतल्यानंतर लगेच त्याचा ऑनलाईन पासिंग वगैरे होते. दोन दिवसामध्ये नंबर आला तर आपली डिलिव्हरी दिली जाते. आणि वाहनांसोबत दोन हेल्मेट सुद्धा दिले जातात, जे आपल्या सेफ्टीसाठी महत्वाचे आहे.
आणि हे आणि हे जी बॅटरीची बॅटरीची वॉरंटी किती वर्ष असणार?
ती बॅटरीची वर्ष एक वर्ष वॉरंटी असते. पंच्याहत्तर हजाराच्या आसपास त्याची बॅटरी कॉस्टिंग जातो.
म्हणजे मूळ कॉस्टिंग बॅटरीची पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजारापर्यंत. त्याच्यामध्ये आता सबसिडी सुद्धा आहे दहा ते पंधरा हजाराची. आता ती प्लस जी आहे विडा प्लस, ती एक लाख पंधरा हजारापर्यंत जाते त्याची कॉस्टिंग, सॉरी एक लाख तीस हजारपर्यंत जाते. त्याच्यामध्ये आपल्याला सबसिडी एक दहा ते पंधरा हजारपर्यंत मिळते. आता सध्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती कंपनीकडून त्याला ऑफर सुद्धा आली आहे फ्लिपकार्ट अमेझॉनवरती, दहा ते पंधरा हजारपर्यंत आपण त्यावर डिस्काउंट सुद्धा मिळू शकतो जर ऑनलाईन आपण कॅश करतोय, बाय करताय.
आणि ग्राहकांची पसंती आहे विडा गाडीला.
चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे विडासाठी. आणि हिरो एक नामा नामांकित ब्रँड आहे पाठीमागच्या भरपूर वर्षापासून, त्यामुळे आपण मार्केटमध्ये बघू शकता की हिरोचे जे स्टेटस आहे किंवा आपण म्हणता येईल की मागील वर्षाचा जो परफॉर्मन्स असेल आतापर्यंतचा, त्यामध्ये नंबर वन सध्या तरी विडा आहे हिरोच्या नावाने.
शुभेच्छा तुम्हाला. नवीन गाडी तुम्ही लॉन्च केली हिरोकडून आणि तुमचा सेल चांगला दिसतोय, कारण की ग्राहक आलेला आहे आणि बघूया ग्राहकांची पसंती अजून किती वाढते. परत एकदा तुम्ही आम्हाला वेळ दिला आमच्या एम पी डिजिटल न्यूज चॅनलला धन्यवाद.